डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हट्ट होता की त्या चाळीस विद्यार्थ्यांना ज्या वेळेला मी निमंत्रण देईन त्यावेळेला त्यांना मटण आणि मासेच खायला घालायचं. बाबासाहेबांनी जो काही निर्णय घेतला किंवा जे काही ठरवलं ते ब्रह्मवाक्यच, त्याला पुन्हा बदलता येत नव्हतं. आणि हीच गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी धम्मजागर आपला यूट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा. रमाबाईच्या संसारात अनेक अडथळे आणि अडचणी होत्या. या अडचणींना पार करीत करीत रमाईनं थाटात आपला संसार उभा केला. त्या संसारानं आजही जगाला प्रेरणा दिली. एकोणीसशे तेवीसपर्यंत बाबासाहेबांनी वयाच्या बत्तीसाव्या वर्षापर्यंत विद्यार्जन केले. एकोणीसशे एकोणीस साली जरी त्यांनी वैवाहिक जीवनाला सुरुवात केली तरी त्यांच्या संसाराला खऱ्या अर्थानं सुरुवात ही एकोणीसशे तेवीसच्या एप्रिल महिन्यापासून झाली. एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे वीसच्या काळातील त्यांचा संसार मामूली साधारण पद्धतीचा होता. त्यात स्थिरता आणण्यासाठी त्यांना वेळच मिळाला नाही, कारण पूर्ण वेळ हा शिक्षणासाठी जात होता. अपुरा राहिलेला विद्याभ्यास संपवण्यासाठी ते दिनांक पाच सात एकोणीसशे वीसला लंडनला गेले. जाण्या अगोदर वडिलांचे श्राद्ध करण्याचे त्यांनी ठरवले. श्राद्धाचे दिवस अजून यायचे होते अशी प्रथम रमाईनं तक्रार केली. शेवटी पत्नीचे म्हणणे मान्य केले. या श्राद्धाला बाबासाहेबांनी प्रमुख म्हणून डी सी मिशनच्या बोर्डिंगच्या चाळीस विद्यार्थ्यांना निमंत्रण दिले. श्राद्धासाठी पुरणपोळीचा बेत करण्याची रमाईनं तयारी देखील दाखवली. तेव्हा बाबासाहेब त्यांना म्हणाले, ही आपल्या समाजाची मुलं आईबापांना सोडून बोर्डिंगमध्ये राहतात. त्यांना तेथे गोडधोड जेवायला मिळतेच, पण त्यांना मटण मासे हे खायला मिळत नाही. तेव्हा आपण श्राद्धाचे जेवण मटण आणि माशांचे करूया. पतीचे हे म्हणणे ऐकून रमाबाई थोड्या नाराज झाल्या. श्राद्धाला असले जेवण जगात कोणी बनवते का, तयार करते का, म्हणून त्यांनी पतींशी वितंड वाद घातला. पण बाबासाहेबांनी ठरवले ते ब्रह्मवाक्यच. तू असले जेवण तयार करत नसशील तर तसे मला सांग, मी मुलांना हॉटेलात नेऊन जेवण देईन, असे निर्वाणीचे पतीचे शब्द ऐकल्यानंतर रमाबाईंनी मटण माशांचे जेवण हे पन्नास ते साठ लोकांकरता तयार केले होते. बाबासाहेब लंडनला गेल्यानंतर रमाबाईजवळ साहेबांनी ठेवलेले खर्चाचे काही पैसे काही दिवसांनी संपले.
त्यांचा भाऊ शंकरराव धुत्रे व धाकटी बहीण गौराबाई हे दोघेही मोलमजुरी करत होते. शंकररावांनी दररोज आठ ते दहा आणे मिळवायचे. त्यातून रमाबाईंना संध्याकाळचे जेवण जिन्नस विकत घ्यावेत व जेवण तयार करून सर्वांना जेवू द्यावेत. रमाबाई रात्री चार बाजरीच्या भाकरी करीत. एक मुकुंदाला, एक यशवंताला, तिसरी शंकररावांना आणि चौथी गौराबाई यांना. लक्ष्मीबाई व रमाबाई यांना त्या तिघी जास्त भातच घेत. कोरड्यास कधी असे कधी नसे, बहुधा चटणी किंवा कांदे यावरच निभून त्या न्यायच्या. अशा खडतर प्रवासात माता रमाईंनी त्यांचा संसार केलेल्याचं हे जिवंत उदाहरण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र प्रकरण सहामध्ये रमाबाईचा संसार या प्रकरणामध्ये नक्कीच वाचू शकतो.